होटगी येथे कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी एकाला जिल्हा व सत्र न्यायालयाकडून अटकपूर्व जामीन मंजूर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी येथे कुऱ्हाडीने प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी संजय उर्फ पिंटू दत्तात्रय जाधव याला जिल्हा व सत्र न्यायाधीश पी एस खुणे यांनी अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. या प्रकरणी फिर्यादी देवीदास जाधव यांनी वळसंग पोलिसात आरोपी संजय जाधव व इतरांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. यात हकीकत अशी की फिर्यादी हे भावाच्या घरी जेवण करून परत येत असताना पूर्वीच्या भांडणाचा राग मनात धरून आरोपी राजू जाधव हा फिर्यादीने गाडीसमोर येऊन त्याला थांबवले. त्यावेळी आरोपी संजय जाधव याने कुऱ्हाडीने फिर्यादीवर घाव घातला. तसेच इतर आरोपींनी देखील फिर्यादीवर जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने लोखंडी सळई, तलवार व लाथाबुक्क्याने मारहाण केली. तसेच शिवीगाळ आणि दमदाटी करून गंभीर जखमी केल्याची फिर्याद देण्यात आली होती. हल्ल्यानंतर फिर्यादीला तातडीने सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. आरोपीने आपला अटकपूर्व जामीन जिल्हा व सत्र न्यायालय येथे दाखल केला होता. जिल्हा व सत्र न्यायाधीश पुणे यांनी आरोपी सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. यात आरोपीतर्फे advocate Kadir Awati, advocate Dattatray Kapure, advocate Nilesh Kattimani, advocate Sohail Rampure यांनी काम पाहिले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.